Gauri's kitchen सर्वांचं स्वागत. आज मी दही भात आणि बटाट्याच्या काचऱ्या करते. बटाट्याच्या काचऱ्या करण्यासाठी प्रथम आपण बटाटे बारीक चिरून घ्यायची आणि वेळ असेल तर चिरलेली बटाटे 10 ते 15 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायची आहेत, म्हणजे काचऱ्या छान क्रिस्पी होतात. सो अशा प्रकारे इथे बटाटे बारीक चिरून घ्यायचे म्हणजे लवकर शिजतात. माझे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कापलेली बटाटे पाण्यात ठेवायचे आहेत म्हणजे काळी पडत नाही. अशा प्रकारे मी सगळी बटाटे कापून घेतलेली आहे. आता फोडणीची तयारी करूया आपण. त्यासाठी पॅनमध्ये तेल गरम करत ठेवलं आणि त्यात जिरं, मोहरी आणि हिंग घातलं फोडणीला. कडीपत्त्याची पानं घालायची आहेत 7 ते 8. आणि आता आपण चिरलेली बटाटी टाकायची आहेत ह्याच्यात. फोडणी तडतडली की तर इथे बटाटी मीठ घालून शिजवून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण मसाले टाकणार नाही आहोत. मसाले आधीच टाकले तर बटाटे शिजेपर्यंत करपतात. आपण आधी बटाटे 70 ते 80% शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून एक वाफ द्यायची आहे बटाट्याला. आता आपण झाकण न ठेवताच बटाटे शिजवणार आहोत उरलेली. या ठिकाणी बटाटे 70 ते 80% शिजलेली आहेत आणि आपण आता सुके मसाले टाकणार आहोत. त्यामध्ये मी धणा पावडर, जिरा पावडर, हळद, लाल तिखट आणि गोडा मसाला घालते. तर हे मसाले टाकून छान एकत्र करून घ्यायचे आहेत आणि उरलेली बटाटे शिजवायची आहे.
थोडी आमचूर पावडर टाकली आणि आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून टाकायची. आपली बटाटी तयार झालेली आहेत काचऱ्या. आपण दही भाताची तयारी करणार आहोत. त्यासाठी मी भात शिजवून घेतलेला आहे आणि आता फोडणीसाठी मी तूप टाकलं आहे 2 मोठे चमचे. तूप गरम झालं की त्यात मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की यात मी सांडगी मिरच्या टाकते फोडणीला. सांडगी मिरच्या बाजारात सहज मिळतात, त्यात सांडगी मिरच्यांची चव यात छान लागते. सो मी 4 सांडगी मिरच्या वापरल्या आहेत. त्यात फोडून यात फोडणीत टाकायच्या आहेत. कडीपत्त्याची पानं टाकायची आणि या मिरच्या थोड्या शिजवायच्या आहेत फोडणीमध्ये. मिरच्या फोडून टाकायच्या आहेत, त्यात मसाला भरलेला असतो आतमध्ये, त्या फोडून टाकायच्या आहेत फोडणीत. आणि आता आपण शिजवलेला भात यात फोडणीत टाकायचा आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे.
आता ही भात थंड करत ठेवायचा आहे मिक्स करून झाल्यावर. आता मी अर्धा किलो दही घेतलं इथे. ते छान दही फेटून घ्यायचं आहे भातात टाकण्यासाठी, म्हणजे छान मिक्स होतं भातामध्ये. आणि हे दही आपण भात थंड झाल्यावर भातात टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आपला दही भात तयार आहे. दही छान भातात मिक्स करायचं आहे आणि यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. दही भात तयार आहे. सो आपण बटाट्याच्या काचऱ्या आणि भात सर्व केलं. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye bye.